नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण CTET परीक्षेसंदर्भात ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, CTET ही वर्षभरामधून दोन वेळेस होते, मात्र 2025मध्ये अद्यापर्यंत नोटिफिकेशन आलेलं नाही. आता बघा, तुम्हाला लक्षात येईल की NEP 2020 जे लागू झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने CBSE CTET यामध्ये काही नवीन बदल करते किंवा जे टप्पे आहेत शिक्षणाचे, त्या टप्प्याला अनुसरून त्यामध्ये हे बदल करण्याच्या विचाराधीन आहे. म्हणजे कसं की सुरुवातीला दोन टप्प्यामध्ये पेपर पहिला आणि पेपर 2 होत होते, मात्र आता नवीन NEP 2020नुसार CTET ही आता चार स्तरामध्ये होणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी स्पष्टीकरण करून द्यायचं झालं तर पेपर 1, पेपर 2, पेपर 3 आणि पेपर 4 असे चार पद्धतीने हे पेपर होऊ शकतात. म्हणजे ही जी नोटीस आहे किंवा ही जी माहिती आलेली आहे, त्या माहितीचा आधार घेता चार टप्प्यामध्ये पेपर हे होऊ शकतात. म्हणजे सुरुवातीला 1 ते 5 आणि 6 ते 8 असे प्राथमिक आणि उच्च प्राथमिक ह्या दोन टप्प्यासाठी पेपर होत होते. मात्र आता हे एकूण चार टप्प्यामध्ये हे पेपर होणार आहे किंवा जो पेपर 1, 2, 3 आणि 4 असे चार पेपर होणार आहे. आता ते कसं, समजा ज्यांचं D.Ed झालेलं आहे, हे D.Ed झालेले शिक्षक सुरुवातीला 1 ते 5साठी ॲप्लाय करत होते किंवा ज्यांचं BA झालेलं आहे ते 6 ते 8साठी सुद्धा पेपर 2 त्यांना देता येत होता. मात्र आता जे D.Ed झालेलं आहे असे विद्यार्थी बालवाटिका आणि 1 ते 5 पेपर देऊ शकता, म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2. आणि ज्यांचं BA झालेलं आहे किंवा B.Ed झालेलं आहे असे विद्यार्थी 6 ते 8 हा पेपर तिसरासुद्धा देऊ शकता. परंतु त्या ठिकाणी आपल्यावर आहे, आपण पेपर क्षमता लक्षात घेता आपल्याला पेपर किती देता येईल. त्यानंतर ज्यांचं B.Ed झालेलं आहे असे जे विद्यार्थी आहे 6 ते 8 आणि 9 ते 12चा पेपर हे देऊ शकता, म्हणजे पेपर 3 आणि पेपर 4. म्हणजे ही जी माहिती आलेली आहे ह्या माहितीचा आधार घेता एकूण 4 पेपर 1, 2, 3 आणि 4 होणार आहे. ते 4 पेपर कोणाला देता येतील? D.Ed देता येतील, B.Ed देता येतील. त्या संदर्भात ह्या ठिकाणी मी तुम्हाला माहिती सांगितली. आता आपण यामध्ये सविस्तर माहिती काय दिलेली आहे ते बघूया. CTET में होने जा रहा ऐतिहासिक परिवर्तन, अब एक नहीं 4-4 CTET परीक्षा हर साल कराएगा CBSE. म्हणजे आता तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एकूण 4 पेपर होणार आहे. पेपर 1, 2, 3 आणि 4. सुरुवातीला नवीन शैक्षणिक धोरण येण्याच्या अगोदर पेपर 2च होत होते, आता हे 4 होती. एनी नई शिक्षा नीति 2020 के अंतर्गत शिक्षकों की भर्ती प्रणाली में बड़ा और ऐतिहासिक बदलाव होने जा रहा है. इसके अंतर्गत NCTE अधिनियम 2025 जल्द ही लागू किया जाएगा, जिसके बाद CTET परीक्षा का पूरा ढांचा और स्वरूप बदल जाएगा. अब तक सिर्फ 2 स्तरों पर CTET आयोजित होती थी, लेकिन नए प्रारूप के अनुसार यह 4 स्तरों पर आयोजित की जाएगी. म्हणजे जी CTET 4 स्तरावर आयोजित केली जाणार आहे त्यामधील पहिला जो स्तर आहे हा बालवाटिका प्री प्रायमरी, त्यानंतर प्रायमरी पहिली ते पाचवी, त्यानंतर ज्युनियर म्हणजे सहावी ते आठवी आणि TGT PGT असा जो प्रकार आहे म्हणजे जे उच्च माध्यमिक आहे हे उच्च माध्यमिक आणि उच्च माध्यमिक TGT आणि PGT हे 9 ते 12. त्यानंतर यह समय हे तयारी को नई दिशा देने का, कारण आता खूप मित्रांनो टफ परीक्षा ही होणार आहे. टफ म्हणण्यापेक्षा जो स्तर आहे ह्या स्तरानुसार आपल्याला अभ्यास करावा लागेल, तरच आपण ती परीक्षा पास होऊ शकतो. आता बघा ह्या ठिकाणी शिक्षक बनने का सपना अब पहले से कहीं अधिक संगठित, स्पष्ट और उत्साहजनक हो जाएगा. स्तरानुसार जर अभ्यास करायला लागलं तर आपल्याला सोपी पण आहे, जर अभ्यास नाही केला त्या ठिकाणी आपल्याला अवघडसुद्धा ही परीक्षा जाणार आहे, हे लक्षात घ्या.
यह बदलाव बीएड डिग्री धारकों के लिए एक सुनहरा अवसर लेकर आया है. एनसीटीई अधिनियम 2025 के लागू होते ही एक वर्षीय और 2 वर्षीय बीएड पाठ्यक्रम दोनों ही सभी चारों स्तरों की शिक्षक भर्तियों के लिए मान्य होंगे. यहाँ तक कि प्राइमरी स्तर भी बीएड मान्य हो जाएगा, जो पहले केवल DElEd, diploma in elementary education धारकों के लिए आरक्षित था. म्हणजे ह्या ठिकाणी जे बीएड झालेले विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा प्राथमिकला त्या ठिकाणी संधी ही दिली जाणार आहे एनईपी 2020नुसार. इसके साथ ही नया पाठ्यक्रम, नया परीक्षा प्रारूप और नई मूल्यांकन प्रणाली पर तेजी से काम जारी है. सीबीएसई और एनसीटीई मिलकर एक ऐसी समग्र और सशक्त शिक्षक चयन प्रणाली तैयार कर रहे हैं, जो आने वाले समय में शिक्षा की गुणवत्ता और भविष्य की दिशा तय करेगी. इन्हीं बड़े बदलावों के चलते सीटीईटी जुलाई 2025 परीक्षा फॉर्म जारी नहीं किया गया है. अब परीक्षा नई प्रणाली और बदले हुए प्रारूप के अंतर्गत ही आयोजित की जाएगी. म्हणजे हा जो स्तर आहे, ह्या स्तरानुसार ही परीक्षा आता आयोजित केली जाणार आहे. त्यामुळे सीटीईटी परीक्षेचं नोटिफिकेशन हे अजूनपर्यंत आलेलं नाही, हे ह्या सर्क्युलरवरून किंवा ह्या माहितीवरून आपल्याला लक्षात येते. परीक्षा ऑगस्टमध्ये पण होईल, परीक्षा सप्टेंबरमध्ये पण होईल, परीक्षा दिवाळीनंतर पण होईल. त्या अगोदर आपण स्तरनिहाय अभ्यास करणे, त्या ठिकाणी स्वरूप समजून घेणे आणि आतापर्यंत जो आपण अभ्यास केलेला आहे त्यामध्ये अपडेट करणं हे अत्यंत गरजेचं आहे, तरच आपण ती परीक्षा पास होऊ शकतो. धन्यवाद.